नमस्कार, BLW news नेटवर्क मध्ये सर्वांचं स्वागत. काल 63,000 शिक्षकांच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण व्हावं अशा पद्धतीचा एक शासनाने टप्पावाढीचा निधी त्याची तरतूद करून एक आनंददायी बाब घडून आणलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांमध्ये एक धाकधूक होती, कारण 14 ऑक्टोबर 2024 मध्ये शासन आदेश निघून सुद्धा 9-10 महिन्यामध्ये कुठल्याही पद्धतीची निधीची तरतूद झाली नाही. मध्येच निवडणुका लागल्या, निवडणुकीमध्ये निश्चितच या शिक्षकांनी सुद्धा भरभरून मताचा आशीर्वाद दिला आणि तेच सरकार सत्तेमध्ये आलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि सर्वांना असं वाटलं की आता हिवाळी अधिवेशनामध्ये आपलं काम होणारच आहे. परंतु हिवाळी अधिवेशन सुद्धा संपलं आणि तदनंतर मात्र एक भीतीचं वातावरण सर्व शिक्षकांमध्ये निश्चित आपल्याला पाहायला मिळालं. परंतु त्या भीतीमध्येच एक संघर्ष लपलेला होता, कारण या शिक्षकांसाठी संघर्ष काही नवीन नाही, कारण असंच मिळालेलं नाहीये. अगदी कायम शब्द काढल्यानंतर घोषित अघोषित, मग टप्पा 20%, 40%, 60% असा छान खेळ चालू होता आणि त्याच खेळामध्ये आता हे टप्पावाढीचं तरी होईल का नाही अशी एक भीती तयार असताना सर्व शिक्षकांनी एक वज्रमूठ तयार केली आणि पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर हे काम झालं पाहिजे अशी जवळपास सगळ्यांची भूमिका तयार होत होती. ती मनोभूमी तयार झाली आणि सगळ्यात महत्वाचा शिक्षकांच्या एकजुटीची ताकद काय असते, कारण पहा, आपण जेव्हा संघटितपणे लढतो तेव्हा सरकारला सुद्धा त्या मागणीकडे अतिशय सकारात्मक नजरेनं पाहावं लागतं. नुसतं पाहून चालत नाही, त्यावर निर्णय सुद्धा घ्यावा लागतो. हे दाखवून दिलं ते सर्व शिक्षकांनी. म्हणजे तुम्ही बुद्धिजीवी आहात, तुम्ही क्रांती करू पाहणारे आहात, क्रांती घडवणारे आहात, परंतु स्वतःच्या न्याय हक्कासाठी का पेटून उठत नाही, ही भावना शिक्षकांमध्ये खऱ्या अर्थाने तयार होणं गरजेची होती. ती तयार झाली आणि 8 आणि 9 तारखेला तमाम महाराष्ट्राने पाहिलं की आझाद मैदानावर एक ऐतिहासिक पद्धतीची गर्दी सर्व शिक्षकांनी केली. पण त्या गर्दीमध्ये काय होतं, त्या गर्दीत होतं दुःख, त्या गर्दीत होता संघर्ष, त्या गर्दीत होते आपल्या कुटुंबाचे स्वप्न, त्या गर्दीत होतं राष्ट्राचं भविष्य सुद्धा, कारण शाळा बंद आंदोलन केलेलं होतं. आणि त्या गर्दीमध्ये शिक्षकामध्ये होती एक भीती की आपण 2 दिवस शाळा बंद आंदोलन केलेलंच आहे, पण पुढे कायमस्वरूपी शाळा बंद करण्याचा हत्यार आपल्याला उपसावं लागतं की काय, अशी परिस्थिती तयार झालेली होती. पण निश्चितच आंदोलनकर्त्याचा सन्मान करणारं सरकार निश्चित आहे. त्याबद्दल मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, खास करून आंदोलनकर्त्यांची कर्त्यांचं सन्मान केला आपण, त्याबद्दल मी तमाम महाराष्ट्रातल्या शिक्षकांच्या वतीने खऱ्या अर्थाने मी एक स्वतः आंदोलक म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार आणि महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे आणि त्यासोबतच या सगळ्यांना जोडणारा एक निश्चित मंत्रिमंडळातला दुवा होता, ते म्हणजे गिरीशजी महाजन. आणि या सर्वांनी एक त्या आंदोलनाकडे, आंदोलन सरकारच्या विरोधात अशा नजरेनं बघता हे आंदोलन शिक्षकांच्या न्याय हक्काचं आहे, रितसर आहे, आपणच काढलेल्या शासन आदेशाची अंमलबजावणी करावी म्हणून खरं तर या आंदोलनाची वेळ येऊ नये, पण खुद मुख्यमंत्र्यांनी ते मान्य केलं की आमच्याकडून निश्चित वेळ झालेला आहे. हे सन्मानजनक वाक्य आम्हालाही बरं वाटलं आणि सर्वच शिक्षकांच्या मनामध्ये एक आनंददायी एक भाग तयार झाला की आपलं अधिवेशनापर्यंत काम होईल. आणि खरंच आपण विश्वास सर्व शिक्षकांनी ठेवला आणि आम्ही सगळेजण परतीचे घरला आलोत. आणि कालच अगदी ज्या पद्धतीनं ते बोलले त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळला आणि 970 कोटी रुपये काल त्याचं वितरण, तसा आदेश पण दिला, तशी मंजुरी अधिवेशन काळामध्येच मिळालेली आहे. आणि म्हणून तमाम शिक्षकांच्या खात्यावर टप्पावाढीचा पगार लवकरात लवकर येण्यासाठी खास करून मी सर्व जे काही विरोधी राजकीय पक्ष होते तेही तिथं आलेले होते, सर्वांनी पाठबळ दिलेलं होतं. जे 7 पदवीधर आमदार आणि 7 शिक्षक आमदार यांनी एक वज्रमूठ तयार केलेली होती, त्याही ताकदीचा निश्चित त्या आंदोलनाला फायदा झाला आणि संपूर्ण शिक्षक अगदी वज्रमूठ करून आझाद मैदानावर उपस्थित राहिले. एकीचं बळ मिळते फळ असं जे म्हणतो आपण, आणि माझी पगार माझी जबाबदारी या तत्वानुसार इथून पुढे अजूनही 100% टप्पा न्याय हक्काचा आपला मिळालेला नाहीये, तिथपर्यंत जाण्यासाठी पुन्हा अशीच वज्रमूठ कायम असणं गरजेचं आहे. आता खऱ्या अर्थाने शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदारांचं निश्चित एक काम आहे, एक त्यांची नैतिक जबाबदारी आहे, एक त्यांचं कर्तव्य आहे की मिळालेला निधी लवकरात लवकर वितरित होऊन शिक्षकांच्या खात्यामध्ये तो मिळावा, सर्व लाभार्थी खुश व्हावेत आणि त्यांनी केलेल्या संघर्षाचं फळ त्यांना निश्चित आपण आपल्या मार्फत पाठपुरावा करून आता लवकर दिल्या जावं अशा पद्धतीचा एक आशावाद निश्चितच या क्षणी व्यक्त करतो. आणि तमाम लाभार्थी सर्व टप्पावाढीतल्या शिक्षकांना अजून एक विनंतीपूर्वक निश्चित सांगणं आहे की आपण आपल्या शाळेकडे, आपल्या विद्यार्थ्याकडे आणि आपल्या स्वतःच्या पात्रतेला पुन्हा पुन्हा अपडेट ठेवण्यासाठी निश्चित प्रयत्न करतच आहात. अजून प्रयत्न करणं, तर आपण शिक्षण क्षेत्रासारख्या एका पवित्र राष्ट्रनिर्मितीच्या कामामध्ये आहोत याचीही आपल्याला निश्चित जाण आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त अजून जीव ओतून ज्ञानदानाचं काम करून भविष्यातल्या ज्या पिढ्या आहेत त्या कशा सक्षम बनतील त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणं अनिवार्य आहे. आणि त्या प्रयत्नासोबतच आपण पुन्हा एकदा असेच संघटित राहूया, आपली वज्रमूठ अशीच भक्कम ठेवूया आणि टप्पावाढीला पुन्हा एकदा निश्चित सामोरे जायची वेळच आली तर आझाद मैदानावर पुन्हा एकदा हुंकार होईल, पुन्हा एकदा महाएल्गार होईल आणि आपण जिंकण्यासाठी मैदानात जाऊ आणि जिंकून पुन्हा येऊ. इथेच थांबतो. नमस्कार.